धुकं पडलं सगळीकडे सकाळ सकाळचं. अशा पद्धतीने सगळं वातावरण आहे सकाळचं.
सकाळ सकाळचं <clears throat> अतिशय मस्तपैकी धुकं पडलं होतं. मग त्याची शूटिंग घेण्याचं मोह मला आवरलं नाही आणि त्यामुळं मी हे दृश्य टिपलं मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये. आणि असे धुकं पडल्यावर छान वाटतं निसर्ग सगळा. अशा पद्धतीने हे सगळीकडं धुकं पडलं होतं सकाळ सकाळचं. आणि त्यामध्ये हे नारळाचं झाड अतिशय सुंदर दिसत आहे. आणि ही भुईमुंग आम्ही उपटून इथे आणून टाकला आहे तोडण्यासाठी, ट्रॅक्टरमधून आणून टाकला. आणि जसा तोडायचा होईल इथे कागदावरती पाट्या उन्हात घालायच्या. आणि तिकडे भुईमुग तोडण्यासाठी आमची आई आणि मावशी भुईमुंग तोडत आहे शेंगा. पाऊस आला तरी आत बसून तोडत आहेत. अशा पद्धतीनं हा ढीग अजून एवढा तोडायचा आहे, असं सगळं आहे. त्यानंतर मी गेलो म्हैस घेऊन रानात आणि हा आमच्या गावाकडे जाणारा.
ही शेरणं कसली फळं आहे ती झाडाला लागलेली अशी फळं. कसली आहे काय माहिती. हे असं आहे. नरकासुरासोबत करतात ती फळं आहेत वाटतं.
जनावरांसाठी हे बांधाला लावलेलं घास गवत काढण्यासाठी मी गेलो. आणि जरा प्रॅक्टिस नसल्यामुळं आपल्याला हे जास्त काढायला जमत नाही, तरी पण शेवटी शेतकरी असल्यामुळं हे आपला उद्योगच आहे, त्यामुळं करू शकतो आपण. पण आपल्याला कायमची सवय नसल्यामुळं इतर शेतकऱ्याप्रमाणे आपण एकदम पटापट हे काम करू शकत नाही. तरी पण आपल्याला हॅबिट कमी असल्यामुळे आपल्याला जास्त हे जमत नाही, तरी आपण प्रयत्न करून ही गावात कापतोय घास गावात. आमची एक म्हैस आहे, त्यासाठी हे घास गावात गाडीवरून बांधून घेऊन जायचं पेंड्या. आणि हे मी काढत आहे बांधाला. असं थोडंफार फार मोठं कष्टाचं काम शेतकरी गावाला करतात, परंतु ते त्यांच्या अंगवळणी पडलेलं असल्यामुळं त्यांना काय वाटत नाही. पण आपण मुंबईला सतत खुर्चीत बसून काम करत असल्यामुळं हे काम आपल्याला त्रासदायक जाते. आपल्याला जास्त सराव नसतो, व्यायामाचा अभाव असतो, खुर्ची बसून असतो, त्यामुळे हे काम जास्त अवघड असं वाटतं.
मी मसाल्यांच्याकडे आलो. मावशी आणि आहे आमची शेंगा तोडते. दुपारी जरा वैरण थोडीशी काढली आणि मोर आहे त्या म्हशीच्या पाठीमागं तिथं मोर. कसा पिसारा फुलते बघा, भारी. झाडा वांढरा, बरीच वांढरा आहेत. असा परिसर सगळा आपल्या मागं आहे. असं सगळं दृश्य, असं सगळं दृश्य. काय ते खातंय ते. हे असं फळ आहे. हे फोडल्यानंतर त्यातलं पिंडाच्या आकाराचं, पिंडासारखं निघतं, शंकराच्या पिंडासारखं.
भुईमुग उपटायचं झाल्यानंतर ह्या रानामध्ये थोडंसं पेरायचं होतं, त्यामुळे गवात वगैरे काढणं गरजेचं होतं. सगळा भुईमुग उपटून राहिलेला होता.
हे सगळा सगळा आता काढला, या अलीकडे काढून टाकलं तर ठीक, आता हे वावर स्वच्छ केलं सगळं अशा पद्धतीनं. मागच्या साईडला जे आपला सगळा हायो हा पेटवायचा आहे, पेटवून वावर स्वच्छ होईल सगळं. अशा पद्धतीने पेटवून टाकू. असं गवत एवढं वाढलंय की लय अडचण झाली इकडं, भरपूर अशी अडचण आहे. भरपूर गवत असं वाढलंय, भीतीदायक सगळी अडचण इकडं आहे. बिबटे वगैरे इकडं आहेत, कुठून काय येईल ते सांगू शकत नाही. असा हा परिसर डेंजरस आहे. लय परिस्थिती इथं एकदम डेंजर आहे. आणि आपली म्हस तिकडं चरत्या त्या एवढ्या मोठ्या गवतात, बस एवढं गवत वाढलं तिकडं. अशा पद्धतीने हे सगळं गावात आहे इकडं. भारी भारीपैकी आहेत एकदम लाल अशी फुलं आलेत. आणि हा एक फळ आहे, ह्याच्या आतमध्ये पिंड असते. ह्या फळाच्या आतमध्ये पिंडासारख्या आकाराचे बिया असतात ह्याच्यामध्ये. दाखवतो मी फळ दाखवेल, त्यातली मी बी काढली, एकदम पिंडासारखा आकार आहे त्याचा. हो ना, पाहू शकता तुम्ही, अशी ही बी आहे, एकदम पिंड, शंकराच्या पिंडासारखा त्याचा आकार आहे.
मग जरा झाडं पाडलेली होती, त्या झाडाचा पसारा सगळ्या रानात पडला होता. म्हणलं ते एका ठिकाणी सगळं लावून घ्यावं म्हणून मी एका साईडला ही झाडाच्या फांद्या काढून एका साईडला लावल्या. संध्याकाळच्या 6 वाजून गेल्या होत्या, तरी पण अंधार पडत आलेला होता. तरी पण म्हैस घेऊन आलो असताना हे सगळं म्हणलं लावून घेऊया, असाच पसारा पडून राहिल्यावर कोण पण घेऊन जातं. त्यासाठी मी आमच्याच वावराच्या कडला हे सगळं लावलं आणि घरी मग नंतर गेलो. अंधार पडत होता तिथली.
ले लिया, बहुत अच्छा आता है, तेरा भी लेता हूँ. हाँ. भागो मत. निघालो घरी. मग चारून आणली मावशीला.
अशा पद्धतीनं आमच्या वाडीतील ही एक गल्ली, याला मधला वाडा म्हणतात. तिथून मी घरी गेलो. अशा पद्धतीनं आमच्या भागची घरे आहेत आणि रस्ते वगैरे छानपैकी आहेत. कॉन्क्रीटचे रस्ते शासनातर्फे बनवलेले आहेत, छान पद्धतीनं बनवले. आणि हा आमचा देव सिद्धनाथ, हा घट स्थापना झालेली आहे. ही दिवाळी पाडव्याला घट स्थापना होते. 12 दिवस घटस्थापना असते. अशा पद्धतीने सिद्धनाथाचा हे घट उत्सव असतो. 12 दिवसाचा हा घट उत्सव आमच्या घरी देखील केला होता. आणि मग संध्याकाळ झाली. संध्याकाळचं दृश्य अशा पद्धतीनं असते. शेतकरी आपल्या घरापाशी आपले मोबाईलवर टाइमपास करत बसत असतात. अशा पद्धतीने डांबावरची लायटिंग वगैरे लागलेली असते. रातकिड्याचा आवाज येतो गावाला. अशा पद्धतीने वातावरण संध्याकाळचं अतिशय सुंदर आणि मोहक असते. आणि आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवू.